श्री गीता सारामृत. कथिली गीता कृष्णे पार्था, मोहाचा तू त्याग करी, सौख्याचा संसार करी. प्रथमाध्यायी सैन्या पाहून अर्जुन मोहित झाला, म्हणून द्वितीयाध्यायी त्याला सांख्ययोग तो वदला. अमरावे तत्वाला देह विनाशी शोक कशासी, ऊट घेई तू चाप करी, सौख्याचा संसार करी. कर्मा वाचुनी राहसी कैसा, प्रकृती घे करवोनी. यास्तव विहिता विहितची कर्म, धरी फल आशा त्यजुनी. कथी तिसऱ्या प्रकरणी चौथ्या अध्यायी सांगे पार्था, कर्म ब्रह्मरूप मनी धरी, सौख्याचा संसार करी. कर्मयोगी तो संन्यासी एकची लक्षण कथिसी, युद्धाचे समदृष्टी ब्रह्म व्हावे कृतकृत्याचे. पंचम अध्यायाचे साधायास योग अभ्यास, षष्ठाध्यायी कती हरी, सौख्याचा संसार करी. ज्ञान विज्ञाना ज्ञाना कथुनी माईक जगदोत्पत्ती, त्रिगुणात्मक मम माया दुस्तर त्वरित शरण जे येती. सप्तम भगवत भक्ती कथी आठव्याने सतत चिंतेने मृत्यू समयी पावतु हरी, सौख्याचा संसार करी. भक्त अनन्य जीवलग माझा, मी त्याचा कैवारी. हो का शुद्ध अथवा जारा, मम पदीचे अधिकारी. कथा नवव्यात मुरारी. दहाव्या अध्यायी अनंत शार्या वर्णू विभूती किती तरी, सौख्याचा संसार करी. 11व्यात विश्वरूपाते अर्जुन बघता झाला, अंत न बघता महाभयंकर काळाचे काळाला. जगशासन करत्याला. भक्ती सोपा पद्मद्रूपा बारावा हा हृदयी धरी, सौख्याचा संसार करी. क्षेत्र क्षेत्रज्ञ जाणे योग 13व्यामध्ये कथिला, शरीर क्षेत्र जाणे त्याला तो क्षेत्रज्ञ असे वदला. मग प्रकृती पुरुषाला. 14व्यात त्रिगुणवृत्तांत त्रिगुणात्मक जे माझे परी, सौख्याचा संसार करी. वेदाचे हे परम गुह्य कथिले 15व्यात, क्षराक्षराहुनी मजला भिन्न पुरुषोत्तम म्हणतात.
केवळ अभिधानार्थ. 16व्यात सभाग्य पार्थ दैवी संपत्ती श्रवण करी सौख्याचा संसार करी. उपदेशी श्रद्धात्रयी भागा 17वे अध्यायी. गुणानुवर्ती सारी श्रद्धा राजस तामस पाही हो सात्विक अनुयायी. तो 18वा ध्यानी धरावा टाकुनी सर्वै हरिवरी सौख्याचा संसार करी. ऐकुनी भगवंताच्या वचना अर्जुन सावध झाला. चुडामणी नागेश सेवितो अमृतमय वचनाला गीता तात्पर्याला. जेथे नर नारायण तेथे भाग्य विजय तो सतत करी सौख्याचा संसार करी. कथिली गीता कृष्णे पार्था मोहाचा तू त्याग करी सौख्याचा संसार करी. गोपाल कृष्ण भगवान की जय.